नमस्कार
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, आपण आज गाव देवधानोरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील राजमा पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर माझ्यासोबत शेतकरी बांधव उपस्थित आहेत. या राजमा पावटा पिकाला सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेस डोके यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण ट्रीटमेंट घेतली आहे. त्याकडून जाणून घेऊया या प्लॉटची स्थिती कशी आहे त्याबद्दल माहिती. नमस्कार, आपलं नाव सांगा साहेब.
नमस्कार, मी कृष्णा संदीपन बोंदर, गाव देवधानोरा.
गाव? तर या ठिकाणी तुम्ही हा जो राजम्याचा प्लॉट केला आहे तर किती तारखेची पेरणी केली आहे आपण?
ही माझी पंधरा ऑक्टोबरची पेरणी आहे.
पंधरा ऑक्टोबर, म्हणजे एक पन्नास दिवसा दरम्यानचा आपला हा प्लॉट आहे.
हां, पंधरा ऑक्टोबरची. हां, पन्नास दिवस, पन्नास पन्नास दिवस.
फुलं आणि शेंगाची अवस्था चालू आहे.
हो,
तर एकरी किती बियाणं पडलंय आपण एक एकर क्षेत्रासाठी?
ही तीस किलो बी आहे.
एक एकरसाठी तीस किलो वाणाचा प्लॉट आहे राजमा.
हा, एक एकर. हे ब्राझील वाघ्या वा वाण आहे ह्याचा.
ओके. तर पेरण्या अगोदर आपण बियाण्याला बीज प्रक्रिया वगैरे केली आहे का?
हा, बीज प्रक्रिया केलेली कंपल्सरी, कारण बीज प्रक्रिया करायला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याने.
त्यानंतर हम्म
बीज प्रक्रिया केल्याशिवाय हे एवढं असं हे होत नाही.
हम्म मर रोगाचा वगैरे मुळकुच रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो.
हा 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 कमी होतो,
बीज प्रक्रियेचा तुम्हाला ह्याच्यामध्ये चांगला फायदा झालेला आहे, मर वगैरे नाही प्लॉटमध्ये.
चांगला फायदा झाला आहे. मर नाही काही.
तर आपण पाहत असाल की हा संपूर्ण प्लॉट तुम्हाला दिसत आहे माझ्या पाठीमागं, संपूर्ण निरोगी तसेच सर्व पानं देखील तजेलदार आले आहेत. प्लॉट आहे. तर ह्याला मेहनत वगैरे कशी केली, खत वगैरे कोणता वापरला पेरणी करते वेळेस आपण?
खत सुरुवातीला मी दहा सव्वीस वापरला आहे. हां, आणि नंतर डुबरणीच्या टायमाला दहा आपलं वीस वीस झिरो आणि युरिया
बावीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान यांनी आपल्या राजमा पावटा पिकाला कोळपणी केली आहे. कोळपणी करत असताना एकरी एक बॅग तसेच एक बॅग युरिया आणि एक बॅग वीस वीस झिरो तेराचा वापर फुटवा आणि फुलकळी निघण्यासाठी केलेला आहे.
युरिया वीस वीस झिरो तेरा.
तर त्यानंतर आपण पहिली फवारणी कधी घेतली आपल्या पिकाला?
पहिली फवारणी मी तेरा चौदा दिवशी घेतली आहे.
तेरा चौदाव्या दिवशी. कोणकोणती फवारणी घेतली होती त्याच्यामध्ये
कीटकनाशक होतं एक, बुरशीनाशक, लिंबू लिंबूळ अर्क.
वगैरे? हा, तर रसशोषक किडीसाठी लिंबोळी अर्क वापरला आहे.
हा, लिंबूळ अर्क. हा,
पहिली फवारणी ही झाली, त्यानंतर दुसरी फवारणी कितव्या दिवशी घेतली होती अंदाजे?
एक दहा दहा बारा दिवसाच्या फरक नाही.
हा, म्हणजे सव्वीस सत्तावीस दिवस कोळपणी केल्यानंतर दुसरी फवारणी वाडा आणि फुटव्यासाठी घेतलेली आहे.
हा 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 कोळपणी केल्यानंतर. हा हा
त्यानंतर तिसरी जी फवारणी आहे ती अंदाजे कितव्या दिवशी घेतली आहे आपण?
ते हा दहा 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 बारा दिवसाच्या फरकानं तिसरी फवारणी पण घेतली.
हा हा म्हणजे अडोतीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान ज्यावेळेस फुलाची अवस्था चालू होते तर त्यावेळेस तुम्ही तिसरी फवारणी घेतलेली आहे.
चालू होती. हा, घेतली. हा,
तुम्ही सुरुवातीच्या पन्नास दिवसामध्ये तीन फवारणीचं नियोजन केलेलं आहे.
हां,
ठिकाणी रिझल्ट वगैरे कसा वाटत आहे आपला?
रिझल्ट एकदम चांगल्या प्रकारे आलेला आहे. हम्म.
तर सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेसच्या माध्यमातून आपल्याला ही जी मार्गदर्शन मिळालेलं आहे ते कशा पद्धतीचं मिळालेलं आहे?
सद्गुरू अग्रो सर्व्हिसेस ढोकी यांच्यामार्फत अं, मी पूर्ण मार्गदर्शन घेतलं आहे आणि ते मार्गदर्शन पूर्ण शंभर टक्के यशस्वी झालेलं आहे. आणि पूर्ण शेतकऱ्यांनी अं, सद्गुरू अग्रो सर्व्हिसेस ढोकी यांचं मार्गदर्शन घ्यावं व चांगल्या प्रकारे प्लॉट येईल आणि कमी खर्चात अं, चांगलं मार्गदर्शन भेटेल.
म्हणजे शेतीचा आपला खर्च पण कमी झालेला आहे आणि पिकाची वाढ देखील चांगल्या पद्धतीने झालेला आहे.
शेत हा, कमी खर्चात अं, चांग चांगल्या प्रकारे आहे. हो, पिकाची वाढ चांगली आहे.
तर या ठिकाणी उत्पन्न समाधानकारक मिळालं अशी हां गेल्या वर्षीपेक्षा तुम्हाला चांगला वाटत आहे का प्लॉट आता सध्या?
चा अपेक्षा आहे, चांगली चांगल्यापैकी अपेक्षा आहे. चांगलं चांगलं गेल्या वर्षीपेक्षा नंबर एक आहे प्लॉट, काय अडचण नाही.
तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट सध्या फुलाची अवस्था चालू झाली आहे. तर आपण पाहत असाल की फुलं बघा कशा पद्धतीनं आले आहेत, दाखव. तर या पद्धतीनं बघा फुलाची अवस्था आहे प्लॉटची आपल्या सध्या. तर उंची पण चांगली आहे, त्याची लांबी रुंदी चांगली आहे आणि शेंगा पण सुटत आहेत. तर या पद्धतीनं फुलं आणि शेंगाची अवस्था आपल्या प्लॉटची चालू आहे. रोग वगैरे किडीचा काय अटॅक नाही. गुरु ॲग्रो सर्व्हिसेसच्या माध्यमातून आपल्याला शेतकरी बांधवांसाठी काय काय सुविधा मिळतात ते एक आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
सद्गुरू अग्रो सर्व्हिसेसतर्फे अं, गावोगावी जाऊन त्यांचे शेतकऱ्यांच्या बैठका घेतात, मुलाखती घेतात आणि त्यांचं यूट्यूब चॅनल आहे आणि त्यांचं मार्गदर्शन घ्या. नक्कीच अं, शेतकऱ्याचा चांगल्या प्रकारे फायदा होईल आणि प्लॉटला स्व इवन विजिट देतात, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन देतात. सद्गुरू अग्रो सर्व्हिसेसला तुम्ही शंभर टक्के अं, संपर्क करा.
तर या ठिकाणी आपण शेतकरी बंधूंची मुलाखत घेतली आहे. जी मिळालेली ट्रीटमेंट आहे तर पूर्णपणे ते समाधानी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी खर्चामध्ये आपल्या शेतीचे आरोग्य चांगले ठेवून जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी आजच सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेस ढोकी यांच्याशी आपल्याला संपर्क साधायचा आहे. वेळात वेळ काढून तुम्ही तुमचा हा बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिला त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो.